और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दिल्ली स्फोटानंतर एटीएसने मुंब्रा परिसरातील चार ठिकाणी झाडाझडती घेत दोन संशयितांना ताब्यात घेतलाय. या कारवाईनंतर शिवसेना पक्षप्रमुख शिंदे गट तथा कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गंभीर प्रश्न उपस्थित केलाय. अशा प्रकारच्या घटनांचा संबंध नेहमी मुंब्राच का असतो? पोलीस आणि एटीएसने या भागात सखोल तपास आणि संपूर्ण सर्च मोहीम राबवावी, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. खासदार शिंदे हे बदलापूर येथे झालेल्या शिवसेनेच्या मार्गदर्शन मेळाव्यासाठी आले होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी मुंब्रा परिसरातील वारंवार समोर येणाऱ्या घटनांबाबत चिंता व्यक्त केली आहे. शिंदे म्हणाले, मुंब्रा परिसरात अशा प्रकारच्या संशयास्पद हालचाली वारंवार दिसतात. त्यामुळे एटीएस आणि पोलिसांनी सखोल चौकशी करून या नेटवर्कचा उलगडा करावा.
बघा, वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ह्या गतिविधी ज्या आहेत त्या सुरू असतात आणि मला वाटतं बॉम्बस्फोट झाला आणि त्याच्या छत्तीस तासामध्ये जे आहे हे आरोपीला पकडण्याचं काम जे आहे हे पोलिसांनी एटीएसनी केलेलं आहे. मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे आणि याच्यामध्ये नेहमी असं झालं नाही की बाबा जो त्याच्या मागे आहे, सूत्रधार आहे किंवा कोण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे की त्याला पकडलेलं नाही. तर मला वाटतं एटीएस जे आहे ते चांगल्या प्रकारे जे आहे ती कारवाई केलेली आहे त्यांनी.
तर मुंब्र्यामध्ये प्रत्येक वेळेस अ, अशा सगळ्या घटना घडतात, त्याचे सूत्रधार किंवा लोक तिथे राहतात. काय सूचना कराल या सगळ्या गोष्टी?
मला वाटतं पोलिसांनी असेल, एटीएसनी असेल, या ठिकाणी देखील पूर्णपणे एक सर्च मोहीम जी आहे ती केली पाहिजे की अशा प्रकारच्या गतिविधींचं लिंक जे आहे ते मुंब्राशी काय आहे.
एटीएसने घेतलेल्या कारवाईनंतर परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.